बहुजन संघटकवर आज सर्वांचं स्वागत करतो. आज माझ्यासोबत महाराष्ट्रातील सर्वात वादळी मतदारसंघ आणि वादळी उमेदवार, संघर्ष योद्धा मनोज गरबडे हे सोबत आहेत आणि आज त्यांच्याकडून आपण समजून घेऊ की 2024ची ही विधानसभेची निवडणूक या पिंपरी मतदारसंघातून आपण का लढत आहात, त्यांचा जाहीरनामा काय आणि कशा पद्धतीनं त्यांनी या पिंपरी विधानसभेमध्ये काम केलं. तर सगळ्यात पहिले मनोज भाई, तुम्हाला या विधानसभेसाठी, या निवडणुकीसाठी बहुजन संघटकतर्फे शुभेच्छा.
Thank you.
आणि या निमित्ताने मला समजून घ्यायचं आहे की अनेक लोकांना प्रश्न पडलेला आहे की मनोज गरबडे हे फक्त शाईफेक प्रकरणानंतर पुढे आलेले आहेत, परंतु ज्या ज्या लोकांना मनोज गरबडे माहिती आहेत त्यांना माहिती आहे की 14 जानेवारीला होणाऱ्या औरंगाबाद येथील नामांतर सोहळ्याच्या कार्यक्रमाला आठवले गटाचा स्टेज लागल्यामुळे तुम्ही तो उधळून लावला होता कार्यक्रम. त्यानंतर रोहित वेमुल्ला यांची आत्महत्या झाल्यानंतर त्यावेळी पिंपरी चिंचवडमध्ये होत असलेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये आपण ती भूमिका मांडण्यासाठी 50 कार्यकर्ते घेऊन उभे होतात. हा तुमचा संघर्षाचा काळ आहे आणि काल जी घटना घडली की ज्या ठिकाणी तुम्ही निर्भय बनो या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा प्रश्न विचारून त्यांना सडोकी पळव करून सोडलं. तर हा सगळा जो तुमचा इतिहास बघता तुम्ही खऱ्या अर्थानं बाबासाहेबांच्या विचारानं प्रेरित झालेले युवक असून या निवडणुकीमध्ये तुम्ही उभे आहात. बाबासाहेब म्हणायचे की चांगले लोक निवडणुकीमध्ये आली पाहिजे, या चळवळीमध्ये आली पाहिजे आणि तुम्ही त्यातले दिसता. तर मला एक समजून घ्यायचं की तुमच्या या संघर्षाची सुरुवात पहिले सांगा की तुम्ही तुमचा जो एकूण लोकांना जर समजून घ्यायचं की तुमचा परिचय काय आहे तो आम्हाला समजून घ्यायचा आहे.
बघा, माझा परिचय आणि समाजाचा परिचय एकच आहे. आमच्या पाचवीला संघर्ष पुजलेला आहे, त्याच्यामुळे जन्मताच आमचा संघर्ष चालू होतो, कारण आम्ही वाड्या वस्त्यात, गल्लीबोळात, झोपडपट्टीत राहणारे लोक आहोत आणि हा आमचा संघर्ष कायमचा आहे. तो संघर्ष बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून आम्हाला अस्तित्व दिलं, आमचं अस्तित्व निर्माण केलं, आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा हक्क दिला संविधानाच्या माध्यमातून आणि आज आम्ही माणूस म्हणून आम्ही ठाम जगत आहोत. पण या आज जगताना आम्हाला आमचं प्रतिनिधित्व सिद्ध करणं खूप गरजेचं आहे. जाण तुमच्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा, देशाची शासनकर्ती जमात बनायचं आहे, ह्या वाक्याला प्रेरित होऊन मी आज ही 2024ची विधानसभा निवडणूक लढवत आहे.
अतिशय महत्त्वाची गोष्ट बोलली की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की तुम्ही या देशाची शासनकर्ती जमात झाली पाहिजे, तुमच्या हातात मोक्याच्या जागा आल्या पाहिजे आणि आमदार किंवा मुख्यमंत्री हे जे काही पदं असतात ही पदं जोपर्यंत तुमच्या हातात येत नाही तोपर्यंत तुम्ही खऱ्या अर्थानं शासन आणि प्रशासन चालवू शकत नाही. तर ही विधानसभा लढताना तुमच्या समोरील आव्हानं काय आहेत?
ही विधानसभा लढताना सगळ्यात मोठं आव्हान जे आहे की आव्हान हेच आहे की आम्ही पॉलिटिकली ग्रूम व्हायला पाहिजे होतं, ते आम्ही नाही आहोत. ही माझी पहिली निवडणूक आहे आणि त्याचबरोबर सध्या बाळासाहेब आंबेडकरांनी जो माझ्यावरती विश्वास ठेवला, भीमराव साहेबांनी जो माझ्यावरती विश्वास ठेवला त्या विश्वासास पात्र होण्यासाठी मी पूर्णपणे प्रयत्न करतो आणि 200% सांगतो की या विश्वासास आम्ही पात्र ठरू. कारण जी काय आमची लढाई आहे प्रस्थापितांबरोबर आहे आणि मी कोणालाही सांगतो की माझ्या विरोधात कोण आहे, तर माझ्या विरोधात कुठला उमेदवार नाही, ती व्यवस्था आहे आणि व्यवस्थेला दाखवून द्यायचं की आम्ही हे करू शकतो. कारण हे उमेदवार माझ्या पुढे कुणीच नाही आहे, शून्य हे उमेदवार, ना ह्यांना अकली येत ना डोकी येत ना काय येत. महत्त्वाचा प्रश्न आहे की SC reserve मतदारसंघ आहे आणि SC reserve मतदारसंघामध्ये दोन्ही उमेदवार SCचे आहेत आणि मी तिसरा आहे. त्यांना साधं कळायला पाहिजे की तुमच्या आरक्षणाची इथं वाट लागतीये, है ना. चौथ्या पिढीचं सगळं बट्ट्याबोळ झालेला आहे. आता तुम्ही सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे की क्रिमिनलच्या माध्यमातून तुमच्या चौथ्या पिढीच्या ताटातलं सगळं जाणार आहे आणि ही दोन्ही पार्टी जी लढतायत, दोन्ही पार्ट्या म्हणजे चुलत्या पुतण्याच्या पार्ट्या, त्या दोन्ही पार्ट्या ज्या आहेत त्या वॉकआउट झाल्या होत्या आणि त्यांनी मूक संमती दिली होती या बिलाला, है ना. तर अशा पार्ट्यातनं हे दोन लढतायत, कोण उमेदवार ह्या पिंपरी विधानसभेतले, ह्या दोघांनाही कसं मला म्हणजे काय म्हणतात त्याला, स्वतःचं आत्मपरीक्षण तर करावं. आम्ही कुठल्या गोष्टींमुळे वरती आलोय, आमच्या प्रगतीचा मार्ग काय है ना. बाबासाहेबांनी आम्हाला काय दिलं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. या शिक्षणाच्या माध्यमातून आम्ही कुठं कधी किती आणि कसं पोहोचलोय या सगळ्या गोष्टीचं जर थोडंसं आत्मपरीक्षण केलं तर लक्षात येईल या दोन्ही उमेदवाराला आम्ही कुठल्या पार्टीतनं लढायला पाहिजे होतं. पण ह्या देशात आणि या महाराष्ट्रात एकमेव पार्टी आहे जी वंचित बहुजन आघाडी, जी शोषित वंचित दलित पीडित सगळ्या घटकांना पुढे घेऊन येते आणि आमच्यासारख्या युवा नेतृत्वाला तिकीट देऊन त्यांनी आज इथं सांगितलं की ह्यांना पाणी पाजायचं म्हणजे पाजायचं आहे, कारण ही बांडगुळं आमच्यातलीच आहेत जी आमचा घात करायला निघाली आहेत, है ना. आता बाबासाहेबांनी मन मारून सही केली असते, 1932ला जी सही केली होती ना, त्याचे कारण आज भोगावं लागतात आम्हाला. त्या सगळ्या गोष्टीचा विचार करून मी ही लढाई लढण्यासाठी तयार झालो आहे, कारण आमच्या पुढं खूप मोठं आव्हान आहे. मोठं आव्हान हे आहे की आरक्षणावरती घाला होतं. हा फक्त आमच्या SCच्याच नाही, ते STच्या आरक्षणावरती घाला होतोय. हा फक्त STच्याच पण नाही तर मराठ्यांना सुद्धा आरक्षणामधलं डावललं जातंय. तर SC, ST, OBC आणि मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी सध्या बाळासाहेब आंबेडकर कसून आहेत. फक्त तुम्ही एकदा संधी द्यावी या माध्यमातून मी तुम्हाला सांगतोय तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला की वंचित बहुजन आघाडीच्या सगळ्या उमेदवाराला तुम्ही 20 नोव्हेंबर दिवशी सिलेंडरचं बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करावं.
तुमच्या बाबतीत एक नेहमी म्हटलं जातं पूर्ण पिंपरी चिंचवड मतदारसंघ असेल किंवा महाराष्ट्रामध्ये तुम्ही स्टंटबाजी करता, तुमचा निर्भय बनवा हा सुद्धा एक स्टंट होता असं काही लोक म्हणत आहेत किंवा असीम सरोदने सुद्धा अशा पद्धतीने लिहिलं गेलेलं आहे, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
ओके ओके ओके. जर स्टंट असता तर मी प्रश्नच केले नसते. लॉजिकली प्रश्न होते, प्रश्नाची उत्तरं द्यायची होती, that's it. राहिली गोष्ट मूळव्याधाची, ते गोष्ट सांगा, जर तुम्हाला न विचारता तुम्ही अँजिओप्लास्टीबद्दल बोलू शकता आमच्या नेतृत्वाच्या, है ना, तर मी तुमच्या तोंडाने विचारतो ना मूळव्याध झाला की नाही. साहजिक आहे, अंगाचा पार्ट आहे तो विचारू शकतो सर झाला की नाही, कारण तुम्ही फिरतीवर असता, झोपीमुळं खाण्यामुळं होऊ शकतो मूळव्याध, उचमळू शकतो, मला पण माहिती आहे, कॉमन सेन्सची बात आहे. मी विचारलं, हा यानामध्ये उत्तर द्यायचं होतं. ह्याच्या स्टंटचा पार्ट काय होता?
त्यांच्या सभेचा टायमिंग 10 वाजायचा होता. मी 10 वाजता करेक्ट टायमिंगला होतो, पंक्च्युअल आहे मी, तिथं टायमिंगला होतो. आयोजकसुद्धा तिथं नव्हते. पण मी गेल्यावरती चौकशी केली की कोणी हॉल बुक केला, कसं केला. कारण निर्भय बनो सभा जी छातीठोकपणे सांगते ना की आम्ही स्वतःच्या ह्याच्यावरती करतो, तर तुम्हाला ह्या माध्यमातून सांगतो, निर्भय बना छातीठोकपणे स्वतःच्या बलबुत्यावरती नाही. निर्भय बने काय करते माहिती आहे का? दुपारचं जेवण राष्ट्रवादीकडून करते, रात्रीचं जेवण शिवसेनेकडनं करते आणि सकाळचा नाश्ता काँग्रेसकडनं करते. ही निर्भय बनवची सभा जी आहेत ना, वागळे, परत काय त्याचं नाव विश्वंभर चौधरी आणि तिसरा हा असीम सरोदे, हे पोट भरण्यासाठी आहेत. असीम सरोदे म्हणला मी फुकट केस लढायला चाललो काल खेडच्या कुठल्या तरी एका बाईची. जर फुकट केस लढतो तर उदरनिर्वाह काय राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेनेच्या ह्याच्यावरती करतो काय सभा घेऊन तो? मग तुझा स्टंट आहे, आमचा स्टंट नाही आहे. 3 प्रश्न विचारले होते, त्या प्रश्नाची उत्तरं द्यायची होती पहिली. लाईव्ह व्हिडिओ आहे, असे बी नाही आहे की प्रूफ नाही आहेत. पहिल्या व्हिडिओत विचारलं होतं की इथल्या मायनॉरिटीजनी, मुसलमानांनी एवढी भरभरून जर तुम्हाला लोकसभेला मतं दिली, एससीनी मतं दिली, किती दिले तुम्ही मुसलमानांना, किती तिकीटं दिली, किती दिली सांगा. हा परत प्रश्न करतो मी तुम्हाला बहुजन संघटनाच्या माध्यमातून. नाही दिली. एससी तुम्ही एससीतले कॅन्डिडेट घेता, निवडता, जे RSSमधनं तयार झालेले आहेत अशांना निवडता तुम्ही, काळात कुत्र्याची पट्टे बांधता, त्यांना दारात उभं करता. तुम्ही त्यांना काय करता माहिती आहे का? खुर्ची देता पण पावर देत नाही तुम्ही त्यांना. कुठे देता पावर तुम्ही? आजपर्यंत जयदेव गायकवाड बघा ताडीवाडा रोडचे काय त्यांची अवस्था करून ठेवली आहे. ते जाऊ द्या, द्या सोडून. केंद्रीय नेतृत्व रामदास आठवले हाय का काय चवना स्वतः फक्त पद दिलं तुम्ही, बाकी काय नाही केलेलं. तरी गोष्ट लक्षात घ्या, आमची जनता मला पोचवलं विधानसभेत, तिथं आल्यावर तुम्हाला सांगतो. Thank you.
तर आता हा विधानसभेत तुम्ही जात आहात, तर तुमचा अजेंडा काय आहे?
सेम अजेंडा आहे. सगळ्यात पहिलं ह्या पानावर लिहिलेला आहे SC ST OBC आरक्षण वाचवण्यासाठी. कारण बाळासाहेब म्हणतायत तुम्ही रोडवर किती झेंडे घ्या, किती घोषणा द्या, किती बोंबला बंद करा, काही होणार नाही, तुम्हाला सभागृहात जावं लागेल. मग ते स्थानिक स्वराज्याचं असेल, विधानसभेचं असेल या लोकसभेचं असेल, तुमची सभागृहात गेलं तरच तिथं बिलं मंजूर होतील, बिलाला विरोध करता येईल, तिथंच तुमचा आवाज तुमचं नेतृत्व करू शकतो. यासाठी हा मेन अजेंडा आहे की आमच्या लोकांचा दलित, वंचित, शोषित, पीडित लोकांचा आवाज मला तिथं उचलायचा आहे. हा माझा मेन अजेंडा आहे. बाकी तर संडास, पाणी, बाथरूम, तुमची घरं ही तर गोष्ट होतच राहतील. तुमच्या घराच्या चुली पेटवायला कुठला राजकारणी येत नाही. पण एवढंच आहे की ह्या सगळ्या गोष्टीची पॉलिसी मेकिंग करणारी लोकं तिथं बसलेले असतात, त्या गोष्टीत तुम्हाला आम्हाला जावं लागेल.
महाराष्ट्राच्या विधानसभा लढत असताना जे काही तुमच्या समोर आव्हानं होती हे तर तुम्ही सांगितली आणि अजेंडा सुद्धा सांगितला. तर सगळ्यात महत्वाची जी गोष्ट आहे, पिंपरी चिंचवडमध्ये तुम्हाला हे इलेक्शन लढत असताना पिंपरीमध्ये काय महत्वाचे पिन पॉईंट आहेत की जे आपल्यासाठी दुरुस्त केले पाहिजे, जे आपल्या समाजासाठी महत्वाचे आहेत किंवा सर्व समाजासाठी महत्वाचे आहेत?
पूर्ण पिंपरी विधानसभेचा जर तुम्ही थोडा स्टडी केला किंवा आढावा घेतला ना, तर सगळ्यात मोठा कळीचा मुद्दा इथला SRA. इथल्या तमाम जनतेला दिशाभूल केली जाते SRAच्या नावाखाली. ओके, कारण इथल्या ज्या झोपडपट्ट्या आहेत कमीत कमी 40, 41, 45पर्यंत घोषित अघोषित झोपडपट्ट्या आहेत. ही गेली 45-40 वर्ष ही लोकं अख्ख्या मराठवाड्यातनं विविध भागातनं आलेली, पोट उदरनिर्वाह करायला आलेली लोकं होती. ही नदीच्या कडेला राहत होती गेली 40-50 वर्ष आधी. आता ती सेंटरला आली आहेत.
आणि ह्यांच्या डोळ्यात खुपायला लागलं. ह्यांना जर आमची डेव्हलपमेंट करायची असेल, आमच्या गोरगरीब जनतेची जर ह्यांना खरंच यांना लाईफस्टाईल जर उंचवायची असेल तर तुम्ही 20 मजल्याच्या नका बांधू बिल्डिंगी, आडव्या झोपडपट्टीतनं तुम्ही उभ्या झोपडपट्टीत नका टाकू आम्हाला. तर आम्ही त्याचं बघितलं आहे, रेनबो नावाचं इथं एक प्रोजेक्ट आहे त्रिवेणी नगरला, तुम्ही जाऊन बघा, डिटेन्शन सेंटर केले त्या लोकांनी, डिटेन्शन सेंटर. तर तुम्ही ही अवस्था जर करत असाल कोंबड्या कोंडायच्या, तर तुम्हाला कळतं की आम्हाला काय पाहिजे आणि काय नाही, आणि आम्हाला पण कळतं की तुम्हाला काय द्यायचं काय नाही, हे तुम्हाला आत्ता जनता ह्या निवडणुकीतून दाखवून देईल. राहिली दुसरी गोष्ट, ह्या माध्यमातून आणखी एक प्रॉब्लेम घडतो गुन्हेगारीचा. या पिंपरी विधानसभेत जर तुम्ही स्लममध्ये गेलात तर आई वडील चिंताग्रस्त असतात, माझा मुलगा घरी येतोय का जेलमध्ये जातोय की काय होतंय की कसं होतंय, या संबंध पालकाला पडलेल्या ह्या गोष्टी आहेत. तर गुन्हेगारीचा आणि व्यसनधीचा खूप मोठा इथला प्रॉब्लेम आहे, तो एक सोडवायचा आहे, त्यासाठी मी कटिबद्ध असेल. त्याचबरोबर नंतर वाढतं लोकसंख्या बघत असता इथल्या लोकांना बेरोजगारी जी आहे त्याच्यावरती सोल्युशन काढलेलं आहे. ह्या जाहीरनाम्यात मी कंटिन्यू 15 एक मुद्दे टाकलेले आहेत पूर्ण. इव्हन तृतीय पंथांना, इव्हन दिव्यांगांना सुद्धा ह्या विधानसभेमध्ये 4 लाख 4.5 लाख एक वोटिंग आहे आता सध्या अपडेटेड, 4-4.5 हजार इथं दिव्यांग आहेत रजिस्टर्ड, जे आता वोटर्समध्ये मी बघितलं. तर 4-4.5 हजार दिव्यांगांची जेव्हा मी चर्चा केली तेव्हा लक्षात आलं की त्यांच्या पाल्यांच्या शिक्षणाचे खूप प्रॉब्लेम आहेत, कारण ते पहिले दिव्यांग आहेत, उदरनिर्वाह ते कुठल्या पद्धतीचा करू शकतील. एखादा हायटेक जर शिकलेला असेल तर वेगळी गोष्ट आहे. पण राहिली गोष्ट पिंपरी विधानसभेत मॅक्झिमम तुम्ही बघित असाल की लोकांना हाऊसकीपिंग हॉस्पिटॅलिटी मॅनेजमेंटचीच कामं आहेत सगळ्यांना. का या AC reserve मतदारसंघात तीच कामं असतात काय? आजूबाजूच्या मतदारसंघात बघा, काय इथली पोरं शिकलेली नाही आहेत, शिकलेली आहेत मुलं, ग्रॅज्युएट आहेत, मल्टी टॅलेंटेड आहेत, स्ट्रेंथ आहे त्यांच्याकडे, एव्हरीथिंग आहे. पण एवढंच आहे की तुम्ही त्यांना प्लॅटफॉर्म उभा नाही करत आहे, तुम्ही त्यांना स्वप्न नाही दाखवते मोठी मोठी, तुम्ही त्यांना फक्त म्हणताय की तुम्ही घ्या 1000-500 घ्या, मतं द्या, जयंती आली की वर्गणा घ्या, गरबा आले की वर्गणा घ्या, गणपती आले की वर्गणा घ्या, आणि तुम्ही इथं सडत बसा. ते इथून पुढं होऊ देणार नाही.
अतिशय महत्त्वाच्या प्रश्नावर तुम्ही उत्तरं दिलेली आहेत. एकूणच पिंपरी विधानसभा ही लढत असताना तुम्ही कोणता बेस धरून तुम्ही जात आहात की कोणत्या समाजाचा पाठिंबा तुम्हाला आहे किंवा युवक किती तुमच्यासोबत आहेत किंवा काय सध्याची परिस्थिती आहे?
बघा, आम्ही बाबासाहेबांच्या विचारावर लढणारी लढाई आहोत, है ना. तर आम्ही जातीपातीचं राजकारण करतच नाही आहेत. सगळ्यात सिंपल गोष्ट, AC reserve मतदारसंघ आहे तर बाय डिफॉल्ट AC आहे वॉर्ड इथं, तर आव्हान त्यांनाच करू शकतो, कारण इथली जनता सुज्ञ आहे आणि इथले राजकारणी त्यांना ग्राह्य धरतात की 500च्या नोटावर तुम्ही आम्हाला मतं देऊ शकता. हे ग्राह्य धरलेले आहे यांनी 2-2 3-3 वर्ष ह्याच बेसवरती हे निवडून आलेले आहेत. ते ग्राह्य धरतायत, तर त्यांना जे ग्राह्य धरलेले यावेळी जनता त्यांना दाखवून देईल, कारण जनतेला आजपर्यंत चेहरा भेटत नव्हता. तर मुवमेंटचा चेहरा आणि सध्या बाळासाहेब आंबेडकरांनी विश्वास ठेवलेला चेहरा आज त्यांना भेटलाय, तर जनता ताकद दाखवून देईल. राहिली गोष्ट सर्वसमावेशक असा आम्ही ह्या विधानसभेमध्ये एक हे केलं होतं, त्याला मी नाव दिलं होतं पिंपरीची अस्मिता अभिमान एकोपा जपणारा वारसा. त्यात आम्ही हिंदूंसाठी खूप सारे एक नियोजन केलेलं आहे, मुस्लिमांसाठी, बौद्धांसाठी, ख्रिश्चनसाठी, सिंधीसाठी, जे इथले मेजर फॅक्टर्स आहेत. ते हिंदूंचा जेव्हा मी 5 गावठाणामध्ये फिरलो, एक सर्वेमध्ये डिटेक्ट झालं, बघा त्यांची गाय एक आस्था आहे, है ना, प्रत्येकाच्या आस्थेचा विषय वेगळा आहे, सगळा विषय वेगळा आहे. तर 5 गावठाणांमध्ये दापोडी, निगडी, कासारवाडी आणि बोपखेल या 5 गावठाणांमध्ये गोशाळा काढणार आहे. राहिली गोष्ट दुसरी आहे की वेद पाठशाळा आणि तिसरी गोष्ट जी आहे लहुजी तालीम काढणार आहे आपण. कारण सगळ्यांना प्रतीकांचं खूप पडलेलं असतं. कारण मी बघत असाल की ह्या देशामध्ये फक्त प्रतीकांमुळेच भांडणं होतं आणि कल्चर हायजॅकमुळेच सगळी युद्ध होत आहेत. राहिली दुसरी गोष्ट मुसलमानांसाठी. मुसलमानांसाठी बघितलं इथं तर हा 1.5 वर्षापूर्वी केलेला सर्वे आणि हा पण मॅनिफेस्टो 1.5 वर्षापूर्वी बनवलेला आहे, फक्त प्रिंट आम्ही आत्ता केला आहे 15 दिवसापूर्वी. तर मुसलमानांसाठी आम्ही जेव्हा सर्वेमध्ये डिटेक्ट केलं की इथं त्यांना लग्नासाठी सुद्धा हॉल दिले जात नाही, तर हा कुठला आहे? तर आम्ही इथं ठरवलेलं आहे, मी स्वतः ठरवलेलं आहे की इथं पिंपरी विधानसभेमध्ये 3 मजली मोठा शादीखाना काढणार आहे आपण. 3 मजली मोठा शादीखाना आहे, त्याचबरोबर उर्दू कॉलेज एक काढणार आहे आणि त्याचबरोबर मुस्लिमांच्या कब्रिस्तानचा खूप मोठा विषय आहे. प्रत्येक वेळेस त्यांना लॉलीपॉप दिलं जातं कब्रिस्तानच्या जागासाठी. मी या तुमच्या माध्यमातून तमाम मुस्लिम बांधवांना सांगू शकतो, आमच्याकडे टाउन प्लॅनिंगच्या जागा आम्ही शोधून काढलेल्या आहेत. फक्त तुम्ही मला मताच्या रूपातनं साथ द्या. तुमच्या जर नाही येत्या 6 महिन्यात वर्षभरात तो प्रश्न मिटवला तर नंतर बोला. राहिली गोष्ट तिसरी, बौद्ध समाज खूप आहे इथं, निर्णायक आहे, त्याच्यामुळं बौद्ध समाजासाठी अस्मितेचा आणि आस्थेचा विषय खूप आहे. तर महाराष्ट्रात नव्हं तर देशात फक्त 2 जागी स्मारक आहेत सम्राट अशोकांची, एक गुजरातमध्ये आणि एक बिहारमध्ये. आमचा रिसर्च गेल्या 3-4 वर्षापासून सम्राट अशोकांच्या स्मारकावरती होता. तर मी हे सांगतो की बौद्धांनी जर इथली मतं जर पूर्ण 100% दिली पूर्ण, तर सगळ्यात पहिलं सम्राट अशोकाचं स्मारक महाराष्ट्रातलं पिंपरी विधानसभेत असेल. सगळ्यात पहिलं सम्राट अशोकांचं सगळ्यात पहिलं स्मारक पिंपरी विधानसभेत असेल. त्याचबरोबर बाबासाहेबांचं स्वप्न होतं, बाबासाहेब खूप मोठी मोठी स्वप्न बघायची आणि ती त्यांनी पूर्ण केली आहेत. तर त्यांचं हे लेकरू सुद्धा बाबासाहेबांचे जे स्वप्न आहे पाली विद्यापीठ काढायचं, ते देखील पिंपरी विधानसभेमध्ये पाली विद्यापीठ काढेल. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की गेली 15 वर्ष आमच्या इथला समाज दुफळी माजून रमाई स्मारकासाठी भांडतोय. तर काही गरज नाही, तुम्ही फक्त मताचं मला सहकार्य करा. रमाईचं स्मारक मी 6 महिन्यातच करून दाखवतो, है ना. राहिली गोष्ट सेम थिंग, ख्रिश्चन समाज जे काही मायनॉरिटीज आहे तिथं, ख्रिश्चन आहे, शीख आहे, सिंधी लोक आहेत. ख्रिश्चन लोकांचा सुद्धा इथं सिमेंट्रीचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. सिमेंट्री मीन्स दफनभूमी, तर दफनभूमीचा खूप मोठा इश्यू आहे. मुस्लिमांचा जसा आहे तसंच ख्रिश्चनांचा देखील आहे. तर त्यांना सुद्धा आपण जागा उपलब्ध करून देऊ शकतो आणि होऊ शकते, कारण ते इथले नागरिक आहेत. तर माझं कर्तव्य असेल एक लोकप्रतिनिधी म्हणून त्यांना या सगळ्या गोष्टी फुलफिल करून देणं आणि मी त्यासाठी कटिबद्ध असेल. राहिली गोष्ट सिंधी समाज इथला निर्णायक आणि व्यापारी वर्ग आहे, त्यांच्या आस्थेचा आणि जिव्हाळ्याचा विषय झुलेलाल बाबा. तर झुलेलाल त्या बाबांचं स्मारक जे आहे आपण बनवणार आहोत किंवा देवस्थान बनवणार आहोत, त्यासाठी देखील आम्ही कटिबद्ध असू. एवढा भरगच्च असा हा जाहीरनामा आम्ही केलेला आहे. मी तुमच्या माध्यमातून तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला सांगू इच्छितो की वंचित बहुजन आघाडीचा जिथं कुठं उमेदवार असेल डोळे झाकून सिलेंडर दाबा आणि दलिंद्र हाकला. Thank you.
Vanchit Bahujan आघाडीचा.
या ठिकाणी मनोज गरबडे यांच्याशी आपण सविस्तर चर्चा केलेली आहे. महाराष्ट्रातील सर्वात वेगळा, सर्वसमावेशक आणि संपूर्ण समाजाला विकसित करणारा हा जाहीरनामा आहे जो त्यांनी दिलेला आहे, जे त्याला समतापत्र म्हटलेलं आहे संपूर्ण वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं.
समतापत्र.
तर या जोशाबा समतापत्र जे आहे, हे समतापत्र तुम्ही समजून घ्या आणि वंचित बहुजन आघाडीच्या सगळ्या उमेदवारांना निवडून द्या, हे आवाहन आम्ही या ठिकाणी करत आहोत आणि याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद सर.
Thank you.
Jai Bhim.